मराठा समाजानं सावध राहावं असं आवाहन मराठा आंदोलक manoj jarange patil वारंवार करत आहेत. ट्रॅप लावण्यात येतोय असंही ते म्हणतायत. त्यांनी कोणावर हा आरोप केलाय ते पाहणार आहोतच, पण या निमित्तानं काही घडामोडी तुम्हाला आठवत आहेत का? आपल्याकडे जसं मराठा आंदोलन झालं तसंच आंदोलन गुजरातमध्ये पटेल समाजाचं झालं, राजस्थानात गुर्जर समाजाचं झालं आणि त्यापुढे उत्तर भारतात विशेषतः हरियाणामध्ये जाट आंदोलन झालं. या आंदोलनातले चेहरे आणि पुढे या आरक्षणाचं काय झालं हा प्रश्न आहे. आता मराठा आंदोलक manoj jarange patil म्हणतायत कोणीतरी ट्रॅप लावलाय, कारण आरक्षण वेगळ्या मार्गाने दिलंय ही एक बाब आहे आणि दुसरी म्हणजे जरांगे पाटील राजकारणात येण्याची. इथं त्यांनी वापरलेला ट्रॅप हा शब्द महत्वाचा आहे. त्याच अनुषंगानं सर्व राजकीय बाबींचा सविस्तर आढावा घेणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण पहा. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याबाबत आक्रमक भाषा वापरताना manoj jarange patil यांनी फडणवीसांवरच मराठा समाजावर ट्रॅप लावल्याचा आरोप केला. मराठा समाजाला डिवचायचं, दंगल घडवून आणायची आणि नंतर कायद्याच्या कचाट्यात अडकवायचं, गुन्हे दाखल करायचे, हा ट्रॅप फडणवीस यांनी लावल्याचा आरोप जरांगे पाटलांनी केलाय. अर्थात सरकारनं जरांगे पाटलांची SIT चौकशी करण्याचं ठरवलेलं आहे, त्यामुळे त्यातून या बाबी स्पष्ट होतील असा अंदाज सध्या तरी वर्तवला जातोय. जरांगे पाटलांवर देवेंद्र फडणवीस यांनी ट्रॅप लावला की नाही हे नंतर स्पष्ट होईलच, पण त्याआधी त्यांच्यावर राजकीय ट्रॅप लावण्यात येतोय हे मात्र निश्चित आहे. कोण लावतोय हा ट्रॅप? जरा राजकीय नेत्यांची वक्तव्य बघा, त्यातही महाविकास आघाडीतले नेते काय बोलतायत त्याकडे लक्ष ठेवा. मागच्या काही दिवसांपासून प्रकाश आंबेडकर आणि महाविकास आघाडीतले नेते manoj jarange patil यांना जालना लोकसभा मतदारसंघातून निवडणुकीच्या मैदानात उतरवण्याचा आग्रह धरतायत. आता तर राजू शेट्टींच्या स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं देखील उघड उघड पाठिंबा दिलेला आहे. मात्र शिवसेनेचे प्रवक्ते संजय राऊत यांनी असा कुठलाच प्रस्ताव आला नसल्याचं सांगून त्या प्रश्नावरती उत्तर देण्याचं टाळलेलं आहे. हाच आहे का तो राजकीय ट्रॅप? manoj jarange patil यांचं मराठा आरक्षण आंदोलन जोपर्यंत सकृत दर्शनी अराजकीय होतं तोपर्यंत त्यांना दिवसेंदिवस वाढता पाठिंबा मिळत होता. त्यांच्या लाखा लाखांच्या सभा सगळ्याच राजकीय नेत्यांच्या, विशेषतः भाजप आणि शिवसेनेच्या नेत्यांच्या पोटात गोळा आणत होत्या. जरांगे पाटील ही महाराष्ट्रातली मोठी अराजकीय ताकद निर्माण होत होती. त्यांनी आपल्या आंदोलनाच्या ताकदीमधून शिंदे फडणवीस सरकारला वाकवलं.
ते आपल्या मागण्यांवरती ठाम होते, तरी देखील शिंदे फडणवीस सरकार त्या मागण्या मान्य करत होतं. मोठमोठे मंत्री, अधिकारी अंतरवाली सराटीमध्ये जाऊन त्यांच्याशी चर्चा करत होते, त्यांना उपोषण मागे घेण्याची विनंती करत होते. मराठा आंदोलनाचा तो चढता काळ होता, त्यामुळे जरांगे पाटील हे मराठा समाजाचे तारणहार नेते असंच चित्र निर्माण झालं होतं त्यावेळेला. ही ताकद कुठल्याच राजकीय पक्षाच्या मराठा नेत्याला कमवता आलेली नव्हती, त्यामुळे सगळेच राजकीय पक्ष त्यांच्याविषयी बोलताना जरा जपूनच बोलत होते, बचावात्मक पवित्र्यामध्ये प्रतिक्रिया व्यक्त करत होते, कारण जरांगे पाटील राजकीय वक्तव्य टाळत होते. आता त्यांनी देवेंद्र फडणवीसांवर आक्रमक टीका केल्यानंतर मात्र भाजप आणि शिंदेची सेना ही मात्र अस्वस्थ झालेली आहे. विधिमंडळात सर्व पक्षांच्या एकमतानं मराठा आरक्षण मंजूर होऊन देखील त्यांनी ते मान्य केलेलं नाही. उलट आपली सगळे सोयरे वगैरे भाषा वापरून शिंदे फडणवीस सरकारला पूर्णपणे घेरून टाकलेलं. फडणवीसांवरती टीका केली, त्यामुळे त्यांचं आंदोलन आणि त्याला लागलेला राजकीय डाग आता ठळक झालेला आहे. त्यात काही बाबी समोर येऊ लागलेल्या आहेत. त्यांच्या आंदोलनामागे शरद पवारांची राष्ट्रवादी असल्याचं बोललं जात होतंच. भुजबळांनी तर जरांगे पाटलांच्या आंदोलनादरम्यान फक्त एकाच पक्षाच्या नेत्यांना गावबंदीतून वगळलं असा आक्षेप घेतला होता. त्यानंतर जरांगेंनी भुजबळांना टार्गेट केलं होतं. भुजबळांपाठोपाठ त्यांनी देवेंद्र फडणवीसांविषयी आक्रमक भाषा वापरली होती. त्यानंतर महाराष्ट्र विधानसभेच्या पटलावर हे प्रकरण आलं. जरांगे पाटलांविरुद्ध SIT चौकशी लागली. आता ही तर झाली आतापर्यंतची घडामोड. आता हा निवडणूक किंवा राजकीय ट्रॅप आहे काय ते देखील बघूयात. manoj jarange पाटलांवरती आता एक ट्रॅप लावला जातोय. त्यांना महाविकास आघाडीकडून निवडणुकीच्या मैदानात उतरवलं जाणं हा तो ट्रॅप आहे. खरं तर त्यांना अराजकीय आंदोलनातून जेवढा पाठिंबा मिळत गेला तेवढा पाठिंबा ते महाविकास आघाडीचे उमेदवार होताच घटणार आहे, हे महाराष्ट्रातलं उघड राजकीय सत्य आहे. कारण महाराष्ट्रातल्या सगळ्या समाजांची नुकतीच मागासवर्गीय आयोगानं जाहीर केलेली आकडेवारी लक्षात घेतली तर महाराष्ट्रामध्ये मराठा समाज 32% नाही तर 28% आहे हे स्पष्ट झालेलं आहे. निवडणुकीत जिंकून येण्यासाठी मतांच्या टक्केवारीचं बेरजेचं राजकारण करणं ही सगळ्यात महत्त्वाची बाब आहे. कुठल्याही विशिष्ट समाजाच्या आंदोलनामधून निवडणुकीचा फड जिंकण्याच्या टक्केवारीची संपूर्ण बेगमी करणं अवघड आहे. याचा सरळ साध्या सोप्या शब्दामध्ये अर्थ असा आहे की manoj jarange हे जर निवडणुकीच्या मैदानात महाविकास आघाडीकडून उतरले तर त्यांना विशिष्ट टक्क्यांमध्ये मतं जरूर मिळतील.
ती कुठल्याही निवडणुकीतल्या बलाढ्य अपक्ष उमेदवारापेक्षा जास्तही असतील, पण ती विजयासाठी पुरेशी ठरतील का, हा प्रश्न आहे. किंबहुना manoj jarange यांच्या बाजूनं जर मराठा समाजाच्या मतांच्या टक्केवारीचं ध्रुवीकरण झालं तर त्यांच्या विरोधात उभ्या राहणाऱ्या उमेदवाराच्या बाजूनं बाकी सर्व समाजांच्या मतांचं ध्रुवीकरण होणं अपरिहार्य ठरणार आहे आणि इथंच खरी निवडणुकीची राजकीय मेख दडलेली आहे. बहुमत हे नेहमी शांत पाण्यासारखं असतं, ते कधीच उथळ पाण्याला खळखळाट फार असं असत नाही. भारतीय मतदार शांतपणे त्याला हवं ते मतपरिवर्तन घडवत असतो, त्यासाठी तो उगाच आदळआपट करत नाही. हा गेल्या 70 वर्षांचा इतिहास आहे. जरांगे पाटलांनी हे नेमकेपणानं समजून घेण्याची गरज आहे. महाविकास आघाडीच्या ट्रॅपमध्ये न अडकण्यासाठी त्यांची खरी बौद्धिक कसोटी लागणार आहे. आपण अराजकीय राहूनच आपली मतांच्या टक्केवारीची झाकली मूठ 1.25 लाखाची ठेवायची की ती उघड करून 12 आण्याची दाखवायची, हे त्यांच्याच हातात आहे. manoj jarange patil यांच्या उमेदवारीची शिफारस आणि तरफदारी करणारे नेते प्रकाश आंबेडकर आणि राजू शेट्टी हे महाराष्ट्रात कोणत्याही निवडणुकीमध्ये स्वबळावर लोकसभेत पोहोचलेले नाहीयेत. प्रकाश आंबेडकर हे काँग्रेसच्या पाठिंब्याच्या बळावर शरद पवारांच्या पाठिंब्यानं लोकसभेत पोहोचले होते, तर राजू शेट्टी हे भाजपच्या पाठिंब्यानं लोकसभेत पोहोचलेले होते. त्यांनी भाजपला दूर सारल्यानंतर महाविकास आघाडीच्या पाठिंब्यावर ते लोकसभा निवडणुकीत उतरले होते, पण मग त्यांचा पराभव झाला, त्यांना पराभव पत्करावा लागला. हा 5 वर्षांपूर्वीचा इतिहास आहे. राजू शेट्टींना शरद पवारांनी राज्यपाल नियुक्त विधान परिषद आमदारकीचा शब्द दिलेला, राजू शेट्टींना दिलेला आमदारकीचा शब्द शरद पवारांना अजूनही पुरा करता आलेला नाहीये. त्यामुळे manoj jarange patil यांना प्रकाश आंबेडकर आणि राजू शेट्टी यांच्या आग्रहानं आणि पाठिंब्यावर महाविकास आघाडीचा उमेदवार व्हायचं की नाही हे ठरवावं लागणार आहे. इम्तियाज जलील यांनी देखील मागे मनोज जरांगे पाटलांविषयी राजकीय वक्तव्य केलं होतं. त्यांच्या आंदोलनाला पाठिंबा आहेच आहे, पण कायदे असे होत नसतात, त्यासाठी संसद आहे. manoj jarange patil यांनी निवडणूक लढवावी आणि संसदेमध्ये आपला आवाज उठवावा असं जलील म्हणाले होते. आता यांच्यासह अधूनमधून कोणी ना कोणीतरी त्यांच्या राजकारण प्रवेशाबद्दल बोलत असतोच, पण एखादं मोठं आंदोलन करणारा ठळक चेहरा जेव्हा राजकारणात येतो त्यावेळेला त्याचं काय होतं हे तुम्हाला माहिती आहे का? गुजरातमध्ये पटेलांच्या आरक्षणाचा लढा उभारणारा नेता हार्दिक पटेल आठवतोय का? 5-5 लाखांच्या सभा घेणारे पटेल नंतर राजकारणात आले, आधी काँग्रेस आणि मग नंतर भाजप. त्यानंतर त्यांची लोकप्रियता कमालीची ढासळलेली आपण बघितलेली आहे. शेतकरी आंदोलक शरदराव यांचंही तसंच. त्यामुळे आपलाही हार्दिक पटेल होणार नाही ना याची खबरदारी मनोज जरांगे पाटलांना स्वतःच घ्यावी लागणार आहे.
तसं तर त्यांनी आपण राजकारणात कधीही येणार नाही, आरक्षण हीच आपली लढाई असेल, त्यानंतर आपण बाजूला होऊ असं त्यांनी म्हटलेलं. आता त्यानंतरही त्यांच्या राजकारणाची चर्चा कोण करतंय आणि कोण ट्रॅप लावतंय याचा विचार त्यांनी देखील करणं गरजेचं आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. आमच्या फेसबुक, एक्स आणि इंस्टाग्राम पेजलाही फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.